नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या बाजार भावामध्ये आता देशांतर्गत बाजारात कधी येणार या ठिकाणी 200ची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर देशांतर्गत बाजारामध्ये बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा 4300 ते 4600च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. मागच्या 4 ते 5 दिवसांचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात 50 ते 100 रुपयांची सुधारणा आली आहे.
ही सुधारणा येण्यामागचं कारण म्हणजे देशामध्ये घटलेली सोयाबीनची विक्री. पण याचबरोबर एक गोष्ट तुम्हाला सांगतो की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 200ची तेजी येणार. मग ही तेजी का येणार? तर जागतिक पटलावरती चीनची सोयाबीन आयात मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचबरोबर ब्राझीलचा सोयाबीन उत्पादन घटीचा महाअंदाज, त्याचबरोबर पाम तेलाच्या बाजारभावामध्ये येऊ घातलेली प्रचंड तेजी आणि देशामध्ये कमी होत चाललेली सोयाबीनची विक्री, या सर्व अनुकूल परिस्थितींमुळे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात 200ची तेजी दाखवणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार जर गेला तर काही आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीनची विक्री नक्की कोणत्या भावावरती करावी? तर एकदा सोयाबीनची विक्री करायची नाही. मग सोयाबीनची विक्री कधी कशी करायची? तर लक्षात घ्या की 4600चा भाव 15 तारखेनंतर मिळाला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा, 4800च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा आणि जे 25% सोयाबीन शिल्लक राहील त्याला आर्थिक गरजेनुसार जर आपण विकलं तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.